तर काय झालं माहिती का, विषय असा झाला की आमची बस होती 9:30 वाजता आणि आम्हाला ना शूटच्या पॉईंटला किती वेळ लागला?
विषय
9 वाजले दिवस.
हां, शूट संपलं आमचं 9 वाजता आणि तिथून रोड होता एक तासाचा रोड होता आणि तो आम्हाला अर्धा तासमध्ये कव्हर करायचा होता.
एक तासाचा.
बापरे, आमच्या ड्रायव्हरनी शूट संपलं संपलं जी गाडी पळवली ना, तर डायरेक्ट 9:30ला बरोबर इथं, म्हणजे जिथं स्टॉप होता ना त्या बसचं, तिथं थांबली.
बस पण लेट झाली.
मग बस पण नशिबाने लेट झाली आणि आम्हाला परत रिटर्नची बस मिळाली. आणि एवढं दमलेलं होतं ना आम्ही. बस जेवण करायला थांबली, जेवलो आणि मग आम्ही जे पडी मारली झोपूनच गेलो. ही पण झोपली, आम्ही पण झोपलो होतो. हिचं सीट मागं होतं. आता आली, तिथं जायचा टाइम झाला ना, भेटायला आली. तू नाही ना आली होती आता उठवायला, तर आम्ही झोपलो असतो डायरेक्ट.
कहाँ?
झोपलो असतो.
मुंह देख यार, कितने सूज गए.
कोई ना, अभी मेरा भी सोच गया, मेरा आवाज है, मेरा आवाज भी सोच
असं वाटतंय की आम्ही खूप दिवसांनी खूप झोपतोय. नाही, माझा आवाज इग्नोर करा प्लीज, पूर्ण आवाज बसलाय. देख ना कितना अजीब लग रहा है ना.
अरे मेरा खुद का देखना, हमारी फटी आवाज बैठ गई.
पहले से ही फटी थी और फटी हो गई.
नहीं,
आता हिला बाय बाय करतो आता आम्ही.
आऊंगी मैं next blog में मिलूंगी.
Bye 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 bye.
अब ये शक्ल अब ये शक्ल कब देखने मिलेगी मालूम नहीं.
बाय बाय. <laughs> बहुत जल्द मिलेंगे, मैं आऊंगी.
हाँ ना यार,
3 दिन पहले हमें किसको पहचानते नहीं थे. मी पण सुचलोय. 3 दिवसानंतर अशी मैत्री झाली ही शुभम, पाकेची मम्मी, मस्त बसायचं आम्ही गप्पा मारत, ही शूट करायची.
हम्म. हाय.
चलो अभी रो मत, बाय बाय, याद रखो हमें.
हाँ, बहुत याद आएगी, मैं आऊंगी.
पुणे में आजा. आ गया क्या तेरा?
आने ही वाला.
तर आता आम्ही सकाळ झालेली आता. मग ते बघितलं असेल तुम्ही, राणी राणी गेली तुझ्या घरी. आणि तिथे बघा मला कसा तुम्ही मला लय घाण पेन करतोय. आता ब्रेकफास्टसाठी थांबलो आम्ही, ब्रेकफास्ट करून घरी निघणार आहे. काल प्रॉब्लेम असा झाला, 9:30ची आमची बस होती आणि शूटसाठी वाजले आम्हाला 9. तिथून टाईम होता तिथं पोचायचा 9:30चा बसायचा. तिथून आम्हाला लोकेशनवर जायचं, लोकेशनवर स्टुडिओवर जायचं, स्टुडिओवरून बॅग उचलायचं, बॅग उचलून परत तिथं बसणार जायचं, असं आमचं होणार होतं. पण फोन लावतो ते म्हणले नाही बस टाईमवर येणार आहे आमची, उशीर येणार नाही, काय नाही काय नाही. आम्हाला जायला 1 तास लागणार होता लोक गावातून स्टुडिओपर्यंत. तर आमचं असं झालं, गेलो आम्ही, त्यांनी गाडी पळवली चांगली, जवळजवळ 40 मिनटं लागले, उशीर झाला तरी आम्हाला 9:30 वाजून गेले होते.
हम्म.
आम्ही गाडी तरी थांबली, पळत पळत गेलो स्टुडिओला, पळत पळत बॅगा बिगा घेऊन आलो, गाडी टाकलं, एकदम फास्टमध्येच काम केलं. तिथनं गेलो तिथपर्यंत पोच तर 10ला 10 मिनटं कमी होते आणि बस आली नव्हती.
तर मग बसलो आम्ही, निघालो, म्हणून आम्हाला कोणाला नीट बाय करता आलं नाही, काय नाही, नीट व्हिडिओ काय काढता आले नाही. आम्ही पटापट पटापट फटाफट निघून आलो, त्यामुळं खूप प्रॉब्लेम झाला. पळापळ आली, कोणाला नीट नाही का 3 दिवस काढलं कोणाला बाईक, फक्त राणीलाच व्यवस्थित बाईक केला असला आम्ही, बाकी कोणाला व्यवस्थित नाही केला.
हा ना, कारण की तीच होती आमच्यासोबत.
हां, त्यामुळे आम्ही कोणाला नीट बाय नाही केलं. तर आमचा ब्रेकफास्ट आलाय बघा आता, दहीवडा आणि उत्तापा मागवलाय. मस्तपैकी नाश्ता करणार आणि जाणार घरी. सॉन्ग रिलीज झालेलं असणार. लास्ट टाईम सारखं पण सांगेल, कमेंट करा, सपोर्ट करा, ब्लॉग पूर्ण बघा आणि सॉन्ग पण पूर्ण बघा. कमेंट करून सांगा कसं वाटलं सॉन्ग तुम्हाला. जेवढं जमलं तेवढं मी बीटीएस घेतलेले आहेत. पाहिलं दिवसभर शूट असं 18-18 तास शूट असायचा जायचा.
एक दिवशी तर बापरे 24 तास झाले शूटला.
मी सांगितलं असेल ना, आपण सांगितलं की ते सांगितलं असेल, उशीर झाला 4 वाजले सांगितलं असेल, माझ्या पण लक्षात नाही. जर काय राहिलं असेल तर तुम्हाला आपण घरी जाऊन बोलू. पण घरचा प्रवास इथून 5 तासाचा आहे, जाऊन बोलू आपण आता.
फायनली फायनली आलो बाबा आम्ही घरी. 4 नाही 5 दिवसानंतर आलोय घरी. आणि घरी पण आम्ही आता तिकडे नाही गेलो, प्रतीक्षा घरी नाही गेलो, इकडे माझ्या मम्मीच्या इथंच आलो डायरेक्ट. कारण की काय विषय झाला माहिती का, इथून ज्या स्टॉपला आम्ही उतरणार होतो ना ते स्टॉप मम्मीच्या घरापासून थोडंसं जवळ आहे, त्याच्यामुळे आम्ही इथंच उतरलो. आणि माझं तोंड तर बघा एवढं काळं, मी एवढे खराब झाले तिकडं, वातावरणच तसं होतं ना, एकदम असं म्हणजे गरम वातावरण होतं तिकडं खूप. फेस काळा झालाय, टॅनिंग वगैरे झालाय.
प्रतीक काकांनी माझी चॉकलेट खाल्ली.
प्रतीक काकाने चॉकलेट खाल्ली
रिल्लू.
दर नारळ पण पी. मग आहे ना, मग मम्मी म्हणली की तुम्ही इकडंच या, जेवण वगैरे करून तिकडे जावा. तर आता बरं वाटतंय. आता मी मस्तपैकी आंघोळ वगैरे करणार आहे, कारण की कालपासून आंघोळ नाही केली आहे. आम्हाला खूप लेट झाला, 15 तास प्रवास झाला आमचा, त्याच्यामुळं आता पहिली आंघोळ करते मी आणि मग बोलते. मी मस्तपैकी आंघोळ वगैरे फ्रेश करून झाले, पण प्रतीकने काय आंघोळ केली नाही. मला असं वाटतं तो घरी गेल्यावरच आंघोळ करणार आता. आणि मम्मीने आणि साक्षीने मस्त जेवण रेडी केलंय, खूप दिवसातून खाते, 4-5 दिवसानंतर. तर दाखवते मम्मीने काय काय बनवलंय. हे बघा, चिकन रस्सा, भाकरी, भात, अंड आणि सुक्कं चिकन. कसं वाटतंय खूप दिवसातून खाल्ले तर?
छान वाटतंय.
खरंच आम्ही या जेवणासाठी लय हे केलं तिथं, कारण की तिकडं ना जास्त असं जेवण नव्हतंच आहे ना रे.
तिकडची पद्धत वेगळी आहे माझी, तिकडची पद्धत वेगळी आहे.
हां, तर या जेवायला काहीच. साक्षी मावा हर्षूला घेऊन आले इकडं, आम्ही आलोय म्हणून, पण हर्षूने आम्हाला खूप वैताग दिला आहे ना हर्षू. आणि आता म्हणतोय तो गार्डनमध्ये घेऊन जायचंय त्याला. वाव, आता लय लाड आलाय त्याला गार्डनला आणलंय म्हणून. <laughs>
डिंगू टुकू.
जा चल आता उतर खाली.
बघ, इकडं होतं आमचं 15 ऑगस्ट.
हा का? जा चल उतर आता खाली.
चप्पल नाही ना घातली त्यांनी.
अरे यार, चप्पल का नाही घातले त्याला? शूज.
बघा छोटी पोरगी. हे उतर.
छान वाटतंय खूप. खूप दिवसांनी आलं गार्डन मध्ये.
तू झोका का तोडला?
मी कधी तोडला?
आत्ताच तोडला. खरं बोल, इकडे ये.
खरं नाही, खरं बोलतोय.
का तोडला?
मी का तोडू?
तूच तोडला.
नाही.
चल, ते भरून दे, चल.
मी ह्याच्यात कधी बसलेला का?
काय?
ह्याच्यात कधी मी बसलेला?
तूच बसलेला.
तू तोडलाय बाबू.
मी कधी सोडलं?
मग कोणी तोडला तो झोका?
जा आता ते लाव.
मला माहिती कोणी तर तोडला.
लाव पटकन.
कोणी तोडला?
लोकांनी.
लोकांनी तोडला? अरे यार, आपण त्या लोकांना पकडू आता काय.
बापरे.
मोळे पोहे, मोळे पोहे, मोळे पोहे, मोळे पोहे,
करणार देंगे.
मोळे पोहे, मोळे पोहे,
दुसरा दुसरा आवाज आहे का काय याचा? दुसरा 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 डेंगेवाला.
मोळे पोहे.
माझी बहीण बिचारी आताच कामावर. होय साक्षी, आज कसं काय पण तू चहा वगैरे बनवतेस?
मीच बनवलंय सगळं. येतं मला.
केवढी सेवा करते आमची. फायनली घरी पोचलाय ना आता, एवढं भारी वाटतंय ना, जीवात जीवाल्यासारखं वाटतंय. एवढं 5-6 दिवस आम्ही घराच्या बाहेर होतो आणि आता खूप चांगलं वाटतंय. 5-6 दिवस घराच्या बाहेर होतो. माझ्या फेसला तर टॅन झालंय, पण प्रतीकचं तोंड एवढं काळा काळा दिसत. होय मम्मी, आमच्याशिवाय करमलं का तुम्हाला? बघा मिस्त्री लावली मम्मीनी, आज पण मिस्त्री लावून बसली आहे. मम्मीचं टायमिंग हा मिस्त्री लावायचं, जेवलं की मम्मीला मिस्त्री लावायला लागते. आणि आता मला घरी येऊन असलं भारी वाटतंय ना, नाहीतर जोपर्यंत आम्ही गाडीत होतो असलं कंटाळा आलता आम्हाला. तर गाईज आता घरी तर पोचलोय, बाकीचं सगळं मी दुसऱ्या ब्लॉगमध्ये सांगेल तिकडं काय कसं काय नाही, म्हणजे कसं झालं शूट वगैरे. तर बाय बाय गाईज, ब्लॉग इथंच एंड करते, भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये.